भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 161. अक्कलकोटजवळ केसी नावाचे गाव होते. त्या गावचा आप्पा पाटील हा स्वामींचा निस्सीम भक्त होता. स्वामी केसी गावात खूप वेळेला जात असत. गावात एक मारुतीचे देऊळ होते. त्या देवळात स्वामींचा मुक्काम असे. एक दिवस फिरत फिरत स्वामी आप्पा पाटलाला भेटण्यासाठी म्हणून केसीला गेले आणि मारुतीच्या देवळात आले. पाटलाला स्वामी आल्याची बातमी कळली आणि धावत धावत तो देवळात आला. महाराजांबरोबर अनेक सेवेकरी होते. त्या सर्वांना पाटलाने शिदा दिला. स्वामींना नैवेद्य दाखवला. त्यांची मनोभावे आरती केली आणि तो स्वामींच्या शेजारी बसला. स्वामी आल्याची बातमी जवळच्या नळदुर्गच्या मामलेदाराला कळली आणि तो स्वामींना भेटायला आला. त्याच्याबरोबर फौजदारसुद्धा आला. मामलेदाराने स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही आमच्या गावाला चला. स्वामी त्याला म्हणाले की, लहान घोडा घेऊन ये म्हणजे मी येतो. मामलेदार हा वृत्तीने अत्यंत अहंकारी होता. स्वामींना खरे तर असे म्हणायचे होते की अहंकार कमी झाला की येऊ. मामलेदाराला स्वामींच्या शब्दांचा अर्थच कळला नाही. मामलेदाराचा घोडा मोठा होता म्हणून त्याने फौजदाराला सांगितले की दुसरा लहान घोडा घेऊन ताबडतोब ये. फौजदाराला माहीत होते की पाटलाची घोडी लहान चणीची आहे. त्याने पाटलाच्या घरी जाऊन लहान घोडीला आणले आणि तिच्यावर खोगीर घालून स्वामींच्या समोर उभी केली. पाटील फौजदाराला म्हणाला, माझी घोडी कशाला देतोस? मी तुला एक सोडून चार घोडे आणून देतो. फौजदाराला राग आला. त्याने पाटलाची घोडी परत दिली आणि मामलेदाराला पाटलाविरुद्ध सांगितले. मामलेदार चिडला. तो पाटलाला म्हणाला, तुला मस्ती आली आहे? तुझी खोड मोडतो. तुझ्या पायात 8 दिवसात बेड्या घालून खेचत आणतो. पाटलाला वाईट वाटले. त्याची काहीच चूक नव्हती. पाटलाने स्वामींना सारा वृत्तांत सांगितला. स्वामींना मामलेदाराचा भयंकर राग आला. ते म्हणाले, पाटला, तुला तो काय बेड्या घालतो? 8 दिवसात त्याला मी सरळ करतो. स्वामी रागाने म्हणाले आणि 8च दिवसात मामलेदारावर फौजदारी खटला येऊन त्याला मुसक्या बांधून बाजारातून खेचत नेले. फौजदार स्वामींसमोर खोटे बोलला होता. त्यालासुद्धा बेड्या पडल्या. स्वामींनी आपल्या आप्पा पाटील नावाच्या परमभक्ताचे रक्षण केले होते. आप्पा पाटील आता स्वामींच्या सेवेत अष्टप्रहार राहू लागला. स्वामींच्या दैवी सामर्थ्याची ताकद त्याने प्रत्यक्ष अनुभवली होती. तो स्वामींचा निस्सीम भक्त बनला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.